नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या गरीब आणि वंचितांचा जीवनस्तर सुधारण्यासाठी राजकीय लाभाचा विचार न करता केंद्र सरकार कार्यरत, पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीत विमुद्रीकरणाबाबतचा आर्थिक ठराव तसंच राजकीय ठरावही मंजूर. भारतात जागतिक दर्जाची वीस विद्यापीठं स्थापन करण्याबाबत धोरण लवकरच, भारतीय प्रवासी दिवस संमेलनात जावडेकर यांची माहिती. भारत आणि पोर्तुगाल या उभय देशादरम्यान संरक्षण, कृषी, नवीकरणीय ऊर्जेसह सात महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. सांगली जिल्ह्यात शाळकरी मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी चार संशयित पोलिसांच्या ताब्यात. आणि महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारांना प्रतिज्ञापत्रात विकास आराखडा सांगावा लागणार, राज्य निवडणूक आयुक्त सहारिया. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या गरीब आणि वंचितांचा जीवनस्तर सुधारणं आवश्यक असून त्यासाठी राजकीय लाभाचा विचार न करता केंद्र सरकार काम करत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या दोन दिवसीय बैठकीचा समारोप आज झाला. त्यापूर्वी या बैठकीत मार्गदर्शन करताना पंतप्रधान बोलत होते. गरिबी मिटवण्याचे सामर्थ्य हे गरिबांकडेच आहे, हे सामर्थ्य वाढवण्यासाठी सरकार गरिबांच्या पाठीशी आहे, असं पंतप्रधानांनी सांगितल्याचं भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
देश के गरीबों ने नोटबंदी के इस बहुत ही महत्वपूर्ण निर्णय को स्वीकारा है, उसको ओन अप किया है और उन्होंने दिल से माना है कि ये जो ऐतिहासिक निर्णय हुआ है ये देश की बुराई, भ्रष्टाचार के अभिशाप को समाप्त करने में बहुत ही प्रभावी साबित होगा। प्रधानमंत्री ने एक और बात कही कि इस पूरे दो महीने में हमें देश की समाज शक्ति का दर्शन हुआ है।
विमुद्रीकरणाच्या निर्णयासह केंद्र सरकारनं घेतलेल्या विविध निर्णयांमुळे देशात आता पारदर्शक वातावरण निर्माण होत आहे असं सांगत ही पारदर्शकता राजकारणातही यायला हवी, यासाठी सर्व पक्षांनी प्रयत्न केले पाहिजेत असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. चलनाचा अनियंत्रित पुरवठा ही भ्रष्टाचाराची जननी असल्याचं सांगतानाच विमुद्रीकरणानंतर झालेला त्रास जनतेनं मनापासून स्वीकारला, यामुळे समाजशक्तीचं दर्शन घडलं असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी या बैठकीत काढले. नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेत्यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. आर्थिक आणि राजकीय ठराव या बैठकीत मांडण्यात आले. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या बैठकीत आर्थिक ठराव मांडला. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचे चांगले पडसाद अर्थव्यवस्थेमध्ये उमटल्याचं या ठरावात म्हटल्याचं भाजपा प्रवक्त्या आणि केंद्रीय वाणिज्यमंत्री निर्मला सीतारमण यांनी नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. गरिबांच्या कल्याणाच्या दृष्टीनं मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं उचललेली धाडसी पावलं ऐतिहासिक असल्याचं या राजकीय ठरावात नमूद करण्यात आलंय. राष्ट्रीय सुरक्षा, स्वाभिमान, इमानदारी आणि गरिबांच्या कल्याणासाठी सरकारनं परिवर्तनकारी निर्णय घेतल्याचं या प्रस्तावात म्हटलंय. विमुद्रीकरण आणि लक्ष्यभेदी हल्ले हे केंद्रातल्या भाजपा सरकारचे ऐतिहासिक निर्णय असल्याचं पक्षाध्यक्ष अमित शहा यांनी या बैठकीत बोलताना सांगितलं. देशात जागतिक दर्जाची वीस विद्यापीठं स्थापन करण्याबाबत सरकार धोरण आखत असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. ते आज बंगळुरू इथे प्रवासी भारतीय दिवस संमेलनात बोलत होते. या विद्यापीठांपैकी प्रत्येकी दहा विद्यापीठं खासगी आणि सार्वजनिक क्षेत्रात असतील असं त्यांनी सांगितलं. भारतात विक्रमशिला आणि नालंदा विद्यापीठासारख्या विश्वविख्यात विद्यापीठांची परंपरा असल्याचंही ते म्हणाले. देशातल्या आघाडीच्या शैक्षणिक संस्थांमध्ये उच्च दर्जाच्या पायाभूत सुविधा तयार करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं उच्च शिक्षण वित्तपुरवठा संस्था स्थापन करायला मंजुरी दिली असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान चौदाव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाला आजपासून बंगळुरू इथे सुरुवात झाली. भारताच्या परिवर्तनात युवकांची भूमिका ही या तीन दिवसीय संमेलनाची संकल्पना आहे. सुरिनामचे उपराष्ट्रपती मायकेल अश्विन अधीन यांनी उद्घाटन सत्राला संबोधित केलं. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या संमेलनाचे प्रमुख पाहुणे पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांच्या हस्ते उद्या मुख्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी सोमवारी संमेलनाला संबोधित करणार आहेत. महात्मा गांधींचं दक्षिण आफ्रिकेतून भारतात झालेल्या आगमनाचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांच्याशी द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी भारत आणि पोर्तुगाल दरम्यान सात महत्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यात संरक्षण, कृषी, समुद्र संशोधन, नवीकरणीय ऊर्जा, माहिती आणि तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या क्षेत्रांचा समावेश आहे.
पोर्तुगालचे पंतप्रधान सात दिवसांच्या भारत भेटीवर आले असून आज सकाळी त्यांचं राष्ट्रपती भवनात स्वागत करण्यात आलं. अँटोनियो कोस्टा बंगळुरू इथल्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून ते मंगळवारी गांधीनगर इथे व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेलाही उपस्थित राहणार आहेत. आपल्या भारत भेटीच्या अखेरच्या टप्प्यात कोस्टा गोव्याला भेट देणार असून आपल्या पिढीजात घरालाही ते भेट देणार आहेत. सांगली जिल्ह्यातल्या भिलवडी माळवडी इथे एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचा खून झाल्याची घटना उघडकीला आली आहे. या संदर्भात पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलं असून भिलवडी पोलीस स्थानकात त्यांच्याविरुद्ध खून आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आज गावकरी आणि महिलांनी मोर्चा काढला. तसंच संध्याकाळी स्थानिक नागरिकांनी मेणबत्ती मोर्चा काढून या घटनेचा निषेध केला. या प्रकरणानंतर गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. भिलवडी मालवडी गावात काल सकाळी पीडित मुलीचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळला होता. पोलिसांनी तो ताब्यात घेऊन मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात शवचिकित्सेसाठी पाठवला. या घटनेनंतर भिलवडी गावात तणावाचं वातावरण आहे. सर्वांना सोबत घेऊन विकास करायचा आहे असं सांगत जनतेनं विकासाच्या नावावरच मतदान करावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. उद्या होणाऱ्या कामठी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपा आणि बहुजन रिपब्लिकन एकता मंचाच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. समतेच्या राजकारणासाठी आग्रही असून विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या अध्यक्ष सुलेखा कुंभारे उपस्थित होत्या. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना प्रतिज्ञापत्रामध्ये आता शिक्षण, संपत्ती, गुन्ह्याच्या नोंदीसह प्रभागासाठीचा विकास आराखडाही द्यावा लागणार असं राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी म्हटलंय. अकोला महानगरपालिका आणि बुलढाणा जिल्हा परिषद निवडणूक पूर्वतयारीच्या आढावा बैठकीत ते आज बोलत होते. येत्या निवडणुकीत उमेदवारांनी आपल्या दैनंदिन निवडणूक खर्चासाठी निवडणूक आयोगाचं ट्रू वोटर ॲप वापरावं, तसंच प्रतिज्ञापत्र ऑनलाईन भरून नंतर विशिष्ट पद्धतीनं प्रमुख दैनिकातून जाहिरातीच्या माध्यमातून प्रसिद्ध करावं असंही सहारिया यांनी सांगितलं. बारा जानेवारीला पहिली मतदार यादी तर एकवीस जानेवारीला दुसरी मतदार यादी प्रकाशित करण्यात येईल. मतदारांना वेगवेगळ्या प्रलोभनापासून दूर ठेवण्यासाठी संबंधित यंत्रणेनं कडक अंमलबजावणी करावी असे आदेशही सहारा यांनी यंत्रणेला दिले आहेत. सहारिया यांनी अमरावतीतही महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक पूर्वतयारीचा आढावा घेतला. रोखरहित महाराष्ट्राच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करून डिजिटल अर्थप्रणालीला चालना देण्याच्या उद्देशानं आज पुण्यात डिजीधन मेळावा आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. यावेळी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे तसंच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट उपस्थित होते. रोकडरहित व्यवहारांवर भर देणाऱ्या ग्राहकांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी सरकारनं सुरू केलेल्या भाग्यवान ग्राहक आणि डिजीधन व्यापार या दोनही योजनांची सोडत स्मृती इराणी आणि सुभाष भामरे यांच्या हस्ते यावेळी काढण्यात आली.
केंद्र सरकार, राज्य सरकार तसंच सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातल्या बँकांनी संयुक्तपणे या मेळाव्याचं आयोजन केलं. या मेळाव्यात विविध बँका आणि ई वॉलेटचे साठ स्टॉल्स होते. विविध बँका, आपले सरकार सेवा केंद्र, आधार केंद्र अशा सेवांचा समावेश असलेली दालनंही या मेळाव्यात होती. विमुद्रीकरणाचा निर्णय हे भाजपाचं षडयंत्र असून याची न्यायालयीन आयोगामार्फत चौकशी व्हायला हवी, अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांनी केली आहे. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. साडेपंधरा लाख कोटी जुन्या नोटांपैकी चौदा कोटी सत्त्याण्णव लाख कोटी रुपयांच्या जुन्या नोटा बँकेत जमा झाल्या. यातलं तीस टक्के कमिशन कोणाला मिळालं याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी गप्प का, असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. या षडयंत्रात रिझर्व्ह बँकेचे लोकही सामील आहेत असा आरोप त्यांनी केला. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन सरकार अर्थसंकल्प मांडण्याची घाई करतंय याची निवडणूक आयोगानं नोंद घेऊन त्यावर कारवाई करावी अशी मागणीही सिब्बल यांनी यावेळी केली. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या विरोधात मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईत मोर्चा काढण्यात आला. वांद्रे खेरवाडीपासून निघालेल्या मोर्चाचं रूपांतर उपजिल्हाधिकारी कार्यालयाजवळ सभेत झालं. विमुद्रीकरणामुळे सामान्य माणसाला प्रचंड त्रास सहन करावा लागतोय, याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामान्य जनतेची जाहीर माफी मागावी अशी मागणी निरुपम यांनी यावेळी केली. नरेंद्र मोदी परदेशी नागरिकांची दलाली करतायत असा आरोपही त्यांनी यावेळी केला. निरुपम यांनी या सभेत बोलताना शिवसेनेवरही टीका केली. विमुद्रीकरणाला शिवसेनेचा खरंच विरोध असेल तर त्यांनी सत्तेतून बाहेर पडावं असं आव्हानही त्यांनी यावेळी केलं. जगभरात आपले भारतीय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करतायत. त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाची माहिती इथल्या तरुणांना मिळावी यासाठी जागतिक मराठी संमेलन खूप महत्त्वाची भूमिका बजावतंय असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. मुंबईतल्या शिवाजी मंदिर इथे आजपासून जागतिक मराठी संमेलनाला सुरुवात झाली. त्याचं उद्घाटन पवार यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर आणि अभिनेते सचिन पिळगावकर यांना यावेळी जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच परदेशात यशस्वीपणे स्वतःचा उद्योग चालवणाऱ्या उद्योजक अविनाश रसमाले यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. शोध मराठी मनाचा हे या संमेलनाचं ब्रीदवाक्य असून उद्यापर्यंत हे संमेलन सुरू राहील. जागतिक मराठी अकादमी आणि छत्रपती शिवाजी स्मारक ट्रस्टच्या वतीनं हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. साहित्यातून समाज निर्मितीचं काम व्हावं, साहित्य समाजाच्या हिताचं असावं, पण त्यातून असुरक्षितता पसरू नये असं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी म्हटलंय. सोलापुरात आयोजित राज्यस्तरीय पहिल्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज देशमुख यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते.
राज्यातल्या धनगर समाजात आजही शिक्षणाचा प्रसार झालेला नाही. या समाजाची व्यथा आणि सद्यस्थिती सर्वांसमोर येण्यासाठी साहित्य हे प्रभावी माध्यम आहे, असंही देशमुख म्हणाले. संमेलनानिमित्त शहरातल्या शिवाजी चौक इथून ग्रंथ दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीत धनगर समाजबांधव पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. महिलांना अभिव्यक्त होण्यासाठी महिला साहित्य संमेलनाची गरज आहे, असं मत ज्येष्ठ कवयित्री उषाताई मेहता यांनी व्यक्त केलंय. त्या काल महाडमध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेनं आयोजित केलेल्या पाचव्या महिला साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात बोलत होत्या. ग्रंथ आणि वृक्ष दिंडीनं सकाळी संमेलनाची सुरुवात झाली. महिलांचं लेझिम नृत्य हे या दिंडीचं आकर्षण होतं. शाळकरी मुलांनी विविध संदेशांचे फलक घेऊन मुली वाचवा असा संदेश दिला. तीन दिवस चालणाऱ्या महिला साहित्य संमेलनात महिलांचे विविध प्रश्न तसंच पर्यावरणाबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यात सटाणा इथे कृषी प्रदर्शन भरवण्यात आले. प्रदर्शनाचं उद्घाटन शेतकरी संघटनेचे नेते पाशा पटेल यांनी केलं. राज्यातल्या पाच कृषी विद्यापीठातल्या अकरा संशोधक, शास्त्रज्ञ, प्राध्यापकांना यावेळी ॲग्रिकल्चर आयडॉल या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. उद्घाटनपर भाषणात पाशा पटेल यांनी केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली. प्रदर्शनाचं यंदाचं आठवं वर्ष आहे. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात शेतीची विविध प्रकारची अवजारं, बी बियाणं, औषधं आणि विविध प्रकारची रोपं असे अनेक प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. आता हवामानाची बातमी. देशातल्या पर्वतीय भागात सध्या जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस सुरू आहे. सतत होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे या भागातील तापमान तीन ते चार डिग्रीपर्यंत खाली आलंय. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर हिमवृष्टी आणि दरड कोसळल्यामुळे वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. हिमवृष्टी आणि खराब हवामानामुळे रस्ते साफ करण्यात अडथळे येत आहेत. येत्या दोन दिवसात काही क्षेत्रात जोरदार हिमवर्षाव इथे होण्याचे संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले आहेत. राजधानी नवी दिल्लीतही थंडीचा कडाका काही प्रमाणात वाढलाय. राज्यात गेल्या दोन दिवसापासून मुंबईसह उपनगरांमध्ये गारवा जाणवतोय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथे सात पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस, किमान सोळा, नागपूर एकोणतीस आणि अकरा, पुणे एकोणतीस आणि आठ, औरंगाबाद अठ्ठावीस आणि अकरा, नाशिक सत्तावीस आणि सात, कोल्हापूर तीस आणि बारा, रत्नागिरी एकोणतीस आणि सतरा, सोलापूर एकतीस आणि अकरा आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही आणि किमान दहा अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या गरीब आणि वंचितांचा जीवनस्तर सुधारण्यासाठी राजकीय लाभाचा विचार न करता केंद्र सरकार कार्यरत, पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीत विमुद्रीकरणाबाबतचा आर्थिक ठराव तसंच राजकीय ठरावही मंजूर. भारतात जागतिक दर्जाची वीस विद्यापीठं स्थापन करण्याबाबत धोरण लवकरच, भारतीय प्रवासी दिवस संमेलनात जावडेकर यांची माहिती. भारत आणि पोर्तुगाल या उभय देशादरम्यान संरक्षण, कृषी आणि नवीकरणीय ऊर्जेसह सात महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. सांगली जिल्ह्यात शाळकरी मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी चार संशयित पोलिसांच्या ताब्यात. आणि महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारांना प्रतिज्ञापत्रात विकास आराखडा सांगावा लागणार, राज्य निवडणूक आयुक्त सहारिया. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.